हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. उपवास आहे आणि काकडी पण आहे, पण नुसती काकडी खाण्यापेक्षा चला khamang kakdi बनवूया. इथे मी तीन ते चार काकड्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. अर्धी वाटी खोबरं घेतलंय, ओलं खोबरं, मीठ, हिरवी मिरची, अर्धा लिंबाचा रस, फोडणीसाठी तेल, जिरं आणि तीळ. आता आपण ही कापलेली काकडी एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. आता आपण यात बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया. तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे तुम्ही मिरची वाढवू शकता. लिंबाचा रस टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लिंबाचा रस, मीठ आणि मिरची आपण छान अशी मिक्स करून घेतोय. आता इथे आपण ओलं खोबरं टाकून घेतोय. ओलं खोबरंही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे छान असं मिक्स झाल्यावर आपण फोडणीची तयारी करूया. फोडणी पात्र गरम झालंय, आपण तेल टाकून घेऊया. हे तेल मी शेंगदाणे तळण्यासाठी वापरलं होतं, तुम्ही तूपही वापरू शकता. जिरं घालूया. जिरं छान फुलायला लागलं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि यात तीळ टाकून घेणार आहोत. गरम तेलात तीळसुद्धा छान असे फुललेले आहेत. आता ही फोडणी आपण काकडीवर टाकून घेऊया. फोडणी काकडीमध्ये आपण छान अशी मिक्स करून घेऊया. या काकडीमध्ये तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता आणि उपवास नसेल तर कढीपत्त्याचीही फोडणी देऊ शकता, कोथिंबीरही टाकू शकता. खायला देताना आपण असे हे तळलेले शेंगदाणे वरून टाकूया. झाली की नाही अगदी झटपट अशी ही khamang kakdi. फार वेळ नसेल काही बनवायला तर अशी ही काकडी बनवून पोटभर खा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.